नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छोटीशी सोपी अशी मोत्यांची देव्याभोवतीची ताटाभोवतीची महिरप कशी बनवायची ते शिकणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, दोन प्रकारचे रंगीत मोती, मी लाल आणि पिवळ्या घेतलेल्या आहे. तुम्ही कुठल्याही प्रकार वापरू कलरचे मोती वापरू शकतात. हे सगळे मोती 6 नंबरचे घेतलेले आहे. पहा, सगळे मोती 6 नंबरचे घेतलेले आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. हे पहा, हे अशा प्रकारची छोटीशी सोपी महिरप तुम्हाला आज मी शिकवणार आहे. ज्याला कोणाला महिरप बनवायची असेल की मला येत नाही, मला जमत नाही, त्यांनी ही महिरप करून पहा, नक्कीच जमेल आणि मला कॉमेंटद्वारे कळवा की तुम्हाला महिरप जमली की नाही ते. अगदी सोपी पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत शिकवणार आहे. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून गाठ पाडून घेतलेली आहे आणि 4 मोती मी ओवून घेतलेले आहे. आणि आपल्याला चौकट पट्टी बनवायची आहे. चौकट पट्टी मी तुम्हाला परवासुद्धा शिकवली होती मागच्या व्हिडिओमध्ये. आता आपण हे 4 मोती ओवून घेतलेले आहे आणि ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही सुई अशी बाहेर काढून घेतल्यानंतर अशी आपली ही डिझाईन तयार होते. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी चौकट डिझाईन आपली तयार झाली. आता हे 4 मोती आणि 3 मोती ओवून आपल्याला इथे चौकट पट्टी तयार करायची आहे. मी ही डिझाईन 26 चौकट बनवून केलेली आहे. हे पहा, अशी करून केलेली आहे. आता आपल्याला हे जे 4 मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपण 3-3 मोती पांढरे ओवून घेणार आहे. पहा, हे 3 मोती ओवून घेतले आणि हा जो मोती आहे मधला ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तर आपण आता ह्या ज्याच्यातून सुई काढली त्याच मोत्यातनं सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी आपली दुसरी चौकट इथे तयार झाली आहे. आणि आता परत आपण ह्या एका मधल्या वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला 3 मोती ओवून घ्यायचे आहे. तुम्हाला जितकी दिव्याभोवतीची महिरप करायची असेल, तुमचा दिवा जितका मोठा असेल तेवढी तुम्ही ही महिरप बनवू शकतात. एकदम सोपी पद्धत तुम्हाला आज मी शिकवते आहे. पहा, परत 3 मोती ओवून घेतले आणि हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वर काढायची आहे आणि त्याच्यावरचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता परत आपल्याला 3 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे 3 मोती ओवून घेतले आणि परत आपण ह्या मधल्या मधल्या मोत्यातनं सुई अशी बाहेर काढली, धागा ओढून घेतला आणि परत हा जो वरचा मोती आहे, वरचा म्हणा किंवा त्याच्या शेजारचा म्हणा, त्याच्यातनं सुई अशी बाहेर काढायची आहे आणि परत 3 मोती ओवून आपल्याला ही पट्टी करायची आहे. हे पहा, मी परत आता 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेतले आणि ह्या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतलेला आहे आणि ह्या वरच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि धागा दरवेळेस व्यवस्थित ओढून घ्यायचा, म्हणजे आपली पट्टी ताट होते, अशी वेडी वाकडी पट्टी आपली होत नाही. हे पहा, मी आता मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. परत 3 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे 3 मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. अशी सुई काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि जवळच्याच मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे आणि परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली, मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. परत 3 मोती आपल्याला ओवायचे आहे. अशा प्रकारे आपली ही पट्टी इथे आता छोटीशी तुम्हाला करून दाखवणार आहे. पहा, परत या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला आणि परत त्याच्याजवळचा हा जो एक मोती आहे त्याच्यातनं सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची. आता ही पट्टी तुमच्या लक्षात आलेली असेल. आता मी तुम्हाला त्याच्या खालची डिझाईन सांगते, पहा कशी करायची. आता हा जो एक पांढरा मोती आहे ह्या चौकटमधला हा पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची, लगेच त्याच्या खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आपण आणि इथे आता आपल्याला परत 3 रंगीत मोती ओवून इथे सुद्धा चौकट बनवायची. मी परवासुद्धा तुम्हाला ही चौकट शिकवलेली आहे. आता मी इथे लाल मोती घेतलेले आहे, तुम्ही कुठलाही कलर वापरू शकतात. आता मी ह्या चौकटमधल्या ह्या मोत्यातून खालच्या मोत्यातून सुई काढलेली आहे. पहा, आता हे जे खालचे मोती आहे सगळे त्याच्यातून आपल्याला एक लाल मोत्यांची चौकट तयार करायची आहे. तर हा एक मोती आणि 3 रंगीत मोती असे 4 मोती धरून आपल्याला चौकट करायची आहे. आता पहा, मी 3 रंगीत मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 3 मोती मी ओवून घेतले. डिझाईन एकदम सोपी शिकवते आहे तुम्हाला. हे पहा, आता हा जो मोती आहे त्याच्यातून मी सुई समोरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा, परत त्याच्याजवळचा एक मोती सोडून त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. एक मोती सोडून पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. परत आपण 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे 3 मोती ओवून घेतले आणि आता परत हा मोती ह्याच्यातून धागा दिसतो काढलेला, त्याच्यातूनच समोरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आणि ज्याच्याजवळचा हा मोती सोडून ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, हा सोडायचा, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची. आणि आता परत इथे आपण सुई काढलेली आहे, हा धागा दिसतोय, तिथे 3 मोती आपल्याला परत ओवून घ्यायचे आहे. हे 3 मोती ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. समोरच्या दिशेने सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आणि त्याच्याजवळचा हा एक मोती त्याच्यातनं सुई बाहेर काढली, तो सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता तुमच्या ही सुद्धा डिझाईन लक्षात आलेली असेल. आता मी तुम्हाला पुढचं सांगते कसं करायचं ते. हे पहा, ही एवढी डिझाईन माझी इथे तयार झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, हा भाग आपण पूर्ण करून घेऊया. आता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे, एक मोती सोडला आहे. आता परत आपण 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 3 मोती ओवून घेतले रंगीत आणि ज्या मोत्यातून धागा काढला त्याच मोत्यातून सुई समोरच्या दिशेने बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. असा धागा ओढून घेतला, इथे आपली ही डिझाईन तयार झाली.
अशा प्रकारे आपली ही चौकटपट्टी इथे तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला खाली एक नवीन डिझाईन बनवायची आहे. आता ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, आता आपला इथे गुंता झालेला आहे, तो मी काढून घेतला. हे पहा, आता या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली ही चौकट पट्टीची डिझाईन तयार झालेली आहे. आता आपल्याला परत 3 मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे आणि शेवटची डिझाईन आता चौकटपट्टीची इथे आपल्याला बनवायची आहे. आता आपण सुई कशी फिरवून घ्यायची खालची डिझाईन करायला ते बघणार आहे. हे पहा, हे 3 मोती आपण ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई अशी बाहेर काढायची आहे. असा धागा ओढून घेतला आणि हा पुढचा मोती सोडून त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली. आता परत आपल्याला 3 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे.
हे 3 मोती आपण ओवून घेतले. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, ही अशी आपली इथे चौकटपट्टी तयार झाली. खालीसुद्धा हे पहा, वरती एक पट्टी झाली, खाली एक पट्टी झाली. आता आपल्याला इथे डिझाईन बनवायची आहे. आता ती डिझाईन पहा कशी बनवायची ते. आता मी ही अशी पट्टी फिरवून घेतली पहा. आता आपण काय करणार आहे, हा लाल मोती ह्याच्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची. वरच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, हा लाल मोती ह्याच्यात तर सुई बाहेर काढायची, ही सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा ओढून घेतला आणि हा जो मधला सेंटरमधला रंगीत मोती त्याच्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपण 4, तुम्हाला जशी डिझाईन बनवायची तशी 4 ओवा, 5 पांढरे मोती ओवा, 6 पांढरे मोती ओवा, डिझाईन छान तयार होणार आहे. आता मी 4 पांढरे मोती ओवून घेते पहा. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपण त्याच्यामध्ये एक पिवळा कलर घेणार आहे. पहा, मी आता हा पिवळा कलर घेतलेला आहे, हा पिवळा कलर घेतला आहे. आता आपण हा एक पिवळा मोती ओवून घेतला आणि परत 4 पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. डिझाईन एकदम सोपी आहे. परत 4 पांढरे मोती ओवायचे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले पहा. इकडे आपण हे मोती ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं, ही जी चौकट आहे ही पुढची, हा लाल मोती त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची, मधल्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. हे पहा, अशी डिझाईन आपल्याला इथे बनवायची. एकदम सोपी डिझाईन मी तुम्हाला सांगते आहे पहा. आणि आता परत आपल्याला इथे 4 पांढरे मोती ओवायचे आहे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत पिवळा मोती घेतला, परत 4 पांढरे मोती घेतले.
हे 4 पांढरे मोती घेतले आणि आता परत आपल्याला काय करायचं, ही जी पुढची चौकट आहे ही सोडून दिली, हिच्यातनं मोती काढला. आता ही चौकट सोडून द्यायची, ही हिच्यातनं मोती काढला ही, आणि त्याच्या पुढच्या चौकटमधनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. एक चौकट सोडून एका चौकटच्या मधल्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी डिझाईन आपली इथे तयार होईल. आता परत आपण 4 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. ही डिझाईन आपली पटकन अशी होणारी आहे, कारण एक चौकट सोडून एका चौकटमध्ये आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. एक पिवळा मोती घेऊ, 4 पांढरे, एक पिवळा, परत 4 पांढरे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले पहा. आणि परत आता आपण काय करणार आहे, एक चौकट सोडून एका चौकटमधनं आता आपण ही चौकट सोडून द्यायची. ही जी पुढची चौकट आहे तिच्यातनं आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी आपली इथे दुसरी डिझाईन तयार झाली. आता परत आपण 4 पांढरे मोती ओवून घेऊ. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले, एक पिवळा मोती ओवून घेतला, परत 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. ही डिझाईन आपली पटकन होणारी आहे. हे पहा, 4 मोती इकडे ओले, एक रंगीत ओला, परत ते 4 मोती ओले. आणि आता आपण ही चौकट सोडून देणार आहे आणि ह्या पुढच्या चौकटमधनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी आपली इथे डिझाईन तयार होत आलेली आहे. ही अशी डिझाईन आपली तयार झाली. आता परत आपण इथे 4 पांढरे मोती ओवून घेऊ. असंच शेवटपर्यंत आपल्याला करायचं आहे. हे 4 पांढरे मोती घेतले, एक पिवळा मोती घेतला आणि परत 4 पांढरे मोती आपण घेणार आहे.
हे 4 पांढरे मोती घेतले आणि आता परत आपण ही एक चौकट सोडून देणार मधले आणि त्याच्या पुढच्या चौकटमधनं मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही एक चौकट सोडली, ही एक चौकट आहे, खाली 3 वरती पाय पांढरा असे 4 मोत्याची चौकट आहे. त्याच्यामधला हा जो एक लाल मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही डिझाईन तयार झाली आपली. आणि आता परत आपण 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. 4 पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती ओवून घेतला, परत 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आता आपण ही एक चौकट सोडून त्याच्या पुढच्या चौकटमधनं सुई बाहेर काढणार आहे. पहा, अशी सुई बाहेर काढली, इथे आपली एक डिझाईन तयार झाली. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला परत 4 पांढरे मोती घ्यायचे आहे. एक रंगीत मोती घ्यायचा आहे, परत 4 पांढरे मोती घ्यायचे आहे. हे 4 पांढरे मोती घेतले पहा. आणि आता आपण परत ही एक चौकट सोडून त्याच्या पुढच्या चौकटमधनं सुई बाहेर काढू. हे पहा, ह्या चौकटमधनं आपण सुई बाहेर काढू, मधल्या मोत्यातनं अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, अशी आपली इथे ही डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, परत 4 मोती घेऊ आणि हा एवढा भाग कोपऱ्यावरचा मी केलेला आहे, तिथे सुद्धा आता आपण 4 मोती घेऊ. 4 पांढरे मोती, एक पिवळा मोती आणि परत 4 पांढरे मोती.
हे पहा, आणि आता आपल्याला ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. पहा, आता आपण परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू, परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू आणि धागा ओढून घेऊ. आता आपल्याला ही डिझाईन झालेली आहे. परत आपण इथे 4 पांढरे मोती ओवून घेऊ. शेवटची डिझाईन आपल्याला पूर्ण करायची. अशी आपली ही डिझाईन इथे तयार झालेली आहे. आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. पहा, गाठ हे कशी पाडायची मी तुम्हाला सांगते. ही अशी सुई काढून घेतली, हा धागा त्याच्या त्या गोलातनं सुई बाहेर काढली. पहा, धागा ओढून घेतलेला आहे आणि उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. अशा प्रकारे आपली ही छोटीशी महिरप तयार झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीची महिरप मी तुम्हाला शिकवलेली आहे. आता मी तुम्हाला ती महिरप दाखवते कशी ठेवायची ती. हे पहा, ही अशी आपली महिरप इथे तयार झालेली आहे. ही एक महिरप आणि ही एक महिरप पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.